सध्याच्या तापमानात शेतकऱ्यांना केळी जगवणे कठीण झाले आहे. डोळ्यादेखत केळीचे पीक वाळत असल्याने हतबल झालेल्या कजगावच्या शेतकऱ्याने संपूर्ण केळी बागेवर रोटावेटर फिरवला आहे. कजगाव तालुका भडगाव येथील शेतकरी रूपसिंग पुणा पाटील यांनी तितूर नदीला लागून दीड एकर क्षेत्रात एकूण एक हजार केळीची लागवड केली होती. परंतु एका महिन्यात वाढलेल्या तापमानामुळे केळी बाग सुकून गेली. त्यातच विहिरीला पाणी नाही. हतबल शेतकऱ्यांनी आपल्या एक हजार आठशे केळीच्या बागेवर रोटावेटर फिरवला आहे. या बागेवर आजपर्यंत हजारो रुपये खर्च झाले असून पाणी विकत घेऊन केळी वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा उपयोग झाला नाही. डोळ्यादेखत केळीचा बाग सुकत असल्याने नाईलाजास्तव केळी बागेवर रोटावेटर फिरवावा लागला, असे शेतकऱ्याने C N I Maharashtra चॅनलशी बोलताना सांगितले. तर निवडणुका संपल्या असतील तर बळीराजाकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची मागणी परिसरातून होते. Deepak Gadhvi, C N I Maharashtra channel, उपसंपादक, पाचोरा, जळगाव.
आप्पासाहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, काल आप्पासाहेब काल अ, रूपसिंग पुन्हा पाटील कजगावचे शेतकरी आहेत आणि त्यांनी अ, त्यांची जी केळीची बाग आहे अठराशे कोडे, तिच्यावर रोटावेटर फिरवला आणि त्या शेतकऱ्याने येत्या दोन महिन्यात बाहेरून टँकरने पाणी आणून ती केळी बाग जगवण्याचा प्रयत्न केला, पण तो त्याच्यातही अ, मला वाटतं अ, असफल ठरला आहे.
हां. हं. हं. बर.
त्याबद्दल आपण तालुक्याचे आमदार म्हणून आपली काय प्रतिक्रिया असेल?
हां. नाही, माझी तर निश्चितपणे या तालुक्याचा आमदार म्हणून त्याच्या शेतकरी बांधवांच्या प्रती सहानुभूतीचीच माझी प्रतिक्रिया असेल.
हो. हो.
परंतु माझी सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण वर्षातून दोन पिकं घेतो.
हो.
ते पीक घेताना आपल्याला पाण्यापासून तर आर्थिक कुठेही अडचण येणार नाही याची काळजी पहिल्यांदा घेतली पाहिजे.
हो.
जर का आपल्या विहिरीत पाणी नसेल, आपल्याला आपण जर का त्या केळीच्या वर्षभराच्या पिकाला जर का पाणी देऊ शकणार नसू, तर मला वाटतं त्याच्यासाठी खर्च करताना दहा दहा विचार केला पाहिजे.
हो.
ती केळीला जर का पाणी पुरणार नाही याची आपल्याला जर कल्पना असेल तर ते पीक लावायला नको.
हो.
त्याच्या आधी आपण मग आपल्याकडे मका आहे, कापूस आहे, मूग आहे, उडीद आहे, कडधान्य आहे, ह्या पिकांचा जर का आपण उपयोग केला तर त्या पिकावर नांगर फिरवण्याची वेळ येणार नाही.
हो.
याचं कारण असं आहे, मी जर का अतिवृष्टी आलेली असेल, एखादं बियाणं खराब निघालेलं असेल, अशा गोष्टींमध्ये निश्चितपणे शासन दरबारी लढून त्या शेतकऱ्याला न्याय देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेल.
हो. हो.
पण जर पाण्याची परिस्थितीच नसताना जर का आपण अशा केळीच्या पिकाचा आग्रह धरणार नसू तर मला वाटतं आपण स्वतः तिथे अडचणीत येणार आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे तुमच्याबद्दल जरी सहानुभूती असली तरी उद्या शासनाकडून मी त्याला खूप काही मदत करू शकेल असं मला वाटत नाही.
हो.
पण तरी सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांचं लक्ष वेधण्याचं काम येणाऱ्या सत्तावीस जूनला अधिवेशन आहे, त्या अधिवेशनामध्ये निश्चितपणे मी प्रयत्न करेल.
आप्पासाहेब, कजगाव नाही तर येत्या तीन चार दिवसापूर्वी नगरदेवळा परिसरात आपल्याला इथे माहितीच असेल कदाचित, खूप वादळी वाऱ्याने खूप मोठं नुकसान झालं आहे. त्या बाबतीत आपण शासन दरबारी काय पाठपुरावा करणार आहे किंवा मुख्यमंत्री महोदयांशी आपलं बोलणं झालं का?
मी करणार आहेत म्हणण्यापेक्षा मला त्या वादळाची पूर्वकल्पना होती. म्हणजे वादळ झाल्यानंतर मला शेतकरी बांधवांचे फोन आले.
हो.
मी क्षणाचाही विलंब न करता माननीय प्रांत असतील, तहसीलदार असतील, कृषी अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील यांच्या सगळ्यांच्या लक्षात आणून देऊन तात्काळ त्या गोष्टींचे पंचनामे आपण केलेले आहेत.
हो. हो.
आणि पंचनामे करून त्याचं रेकॉर्ड, मग ते वादळ कसं होतं, पाऊस किती होता, याचं सगळं रेकॉर्ड घेऊन आपण त्याचे पंचनामे करायला लावलेले आहेत.
हो.
आणि ह्या विषयामध्ये या राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री माननीय अनिलदादा पाटील यांच्याशी देखील चर्चा झालेली आहे.
हो.
त्याच्यामुळे त्या अतिवृष्टीचा निश्चितपणे त्या शेतकऱ्यांना बेनिफिट होईल अशा पद्धतीची.
हो. हो.